गुरब्रह्म गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा साक्षात गुरु परब्रह्म तस्मै श्री नमः श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ श्री स्वामीचरित्र गुरुचरित्र पाराय गुरुचरित्र अध्याय पारा, गुरु श्री गणेशाय नमः जय जय श्री निर्गुणा जय जय श्री जय जय सर्वेशा सर्व कोटी मालोजी नृपती जय जयाची भक्ती स्वस्ते सेवा नित्य करते जाणून येते परभ वेदांत आवडे ते असे श्रावण करते असे वेद वेदत ने ठेवले त्या समी मुंबापोरी विष्णु ब्रह्मचार्य प्रकृत

नाहीसत वरात आहे रे लोक आता बोलते असते तरी तुम्ही व्यर्थ पासला हो पाहून ये तुमचे अज्ञान याचे वाढले डोंग पूर्ण वेद शास्त्र विज्ञान यात काही असे नाही से ब्रह्मचारी बोलून पातले आपला संत विकल्प आतला म्हणे स्वामी से तुच्छ माने ते नित्य नियम सारून ब्रह्मचारी करते शय नाही सगळे वरदाशी तेही निद्रस्त झाले निद्रा लागले वासे लोटली हा, लोटली काही का, निशी एक स्वप्न आपल्या अंगावर एकाएकी चढले ब्रह्मचारी एक दंश ला करतेच एस्या ब्रह्मचारी कडब उठले लोक बोबडी पडले वैगरे शब्द न ऐका बोलावे जवळी होते जे जागृती आली बुवासी। ते असे त्यांनी धरणे बोवासे सावज केले त्यावेळी मग स्वप्नाचे वृत्तांत ते सांगते समस्त म्हणते आता काय अर्थ एसे स्वप्ने काही कपडते असं दुसऱ्याच दिवशी बोवा आले स्वामीपाशी पुस्ता मागील प्रश्नाशी कदा स्वामी असले मग काय बोलते येते वर बोलतेकदार तुझे जरी चेतेचे चेरी स्वप्नाशी देणे विश्वासे काय म्हणून व्हायलासे जरी समा मग ब्रह्मपद आणले कैसे ब्रम्हपदार होणे हे नव्हे सोपे बोलणे असे लागते कष्ट करणे तो तानेचे उवा प्रति पटली कोण धरले तत्काळ स्वामी चरण नयन कंठ झाला सदतया तया भक्ती चढली स्वामीचरणी अहंकार गेला गोळणे ब्रह्मानंद झाले ती श्री स्वामी चरित्रस्थानामृत नानाप्राकृत कदा संपद सदा भक्त अध्याय सप्तमाध्याय गोड ही स्थु शुभम्भो असतो श्री स्वामी चरणार्पण असत उदोस्तू उदोस्तु श्री महाकाली श्री महालक्ष्मी श्री महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय श्री अंबा माता की जय श्री अंबा माता की जय भारत माता की जय श्री आई तुळजा भवानी माता की जय श्री स्वामी चरित्र सारा अमृत अध्यय आटवा श्री गणेशाय नमः जय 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 सुखता माजय जय श्री जी प्रभू माजय जय जय भक्तजन विशामा आनंद विशा आनंद राजे निजवान सरकार जय जय पदद्रक्त राजे एक हाय भाव दर्शन करा नम सा लक्षण जी प्रति सकल सुखे अनुकूल असते विपुल संपत्ती संतति काही कामाती असिने परी पूर्व कर्म अकादाना तया जिला कला ब्रह्मामन उपाय केला नाना विधि परी बाधा न सोडी समवादा पडे रातले केले शरीर सुखने गोडना रागे अन्न पाणी

कोणा लागे जावे शरण मजवर चोरले व्याधी कोण समर्थ मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र गंगापूर पुरत जाऊन अवरात्र दत्त सेवा करावी सेवा केली ऐसे लोटले ती नस एके रात्री ते असे स्वप्नी दृष्टांत जाला हक्कलकोटासी जावे तू ते करावे स्वामी सेवा ती मी भावध राहते मी व्याधी जयाधुर तरी ते राहिले आणखी अनुष्ठान आरंभिले पुन्हा ते स्वप्न पडले हक्कलकोटाशी जावेत हे जाणून गोष्ट ना श्री विंचाकडून शेवट त्वरी आले प्रियपत्नी तई प्रियपत्नी सहित ता, या नगरीच्या नरणारी कामधंदा स्वामी चरित्र बसपरे प्रेमभावे सांगते कित्येक कित्येक प्रतस्नाने करुणी पूजा द्रव्य घेऊणी परपावया समर्थाचरणी जाती अति तीव्रने इति श्री स्वामी चरित्र सार अमृतना ना प्राकृत कथा सम्मत परि प्रेम अवगत अध्याय अष्टम अध्याय गोड हा श्रीस्तु शुभम भवस्तु श्री स्वामी समर्थ उदोस्तु उदोस्तु, उदोस्तु उदोस्तु श्री महाकाली श्री महालक्ष्मी श्री महासरस्वती राजराजेश्वरी आई सहेब श्री अंबा माता की जय श्री अंबा माता की जय श्री अंबा माता की जय भारत माता की जय श्री आई तुळजा भवानी माता की जय श्री स्वामी चरित्र सारामृत अध्यय गणेशाय नम गुरु गुरी स्वामी कीर्तने वजने स्वामी, स्वामी नामाचे जपद्याने अखंडित चारती दिगं हि गदली ख्याती काम धोरण चिंती भूत लोक दर्शना एती अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैशदिक शुद्ध

लेते म्हणाने म्हणे मी इतके करी न दोन सहस्र रुपये घाले की ते बाई बाई ते म्हणते बाई सी इतके कार्य जरी करी सी तरी हि दहा सहस्त्र रुपये झाली अंतर सत्यसी तरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडावा शंकर रावतेसे करी ती बाई आनंदी ती म्हणे मी प्रार्थनीय स्वामी प्रति कार्य आपले करुणी बाई स्वामी सी बोले वचन हे ग्रहस्थ दौर करुणी परिपूर्व कर्म या लागून ब्रह्मा संध्याकडून तरी आता कृपा करून मुक्त करावे व्यापासून एसा एकता एक वरदाने समर्थ व्यक्ती नव्हते यवन स्मशानभूमीतून आले येते राज त्वरित एका नूतन निजले छाटी डाकून सेवे करी शंकर रावासे लीला लिलाधार करून सासू केले तुमच्या मरणासे निश्चय म्हणासी दावा शंकर आवे त्या दिवशी खान देतला आणि शिव मृत चढवले मग काही दिवस लोटता स्वामी स्वामी राजे अज्ञात बारीक चांगली दहा मी त्यात घालावी हे घ्यावे हो औषध तेने ब्रह्मासंद झाल्या स्वामी चरित्र वैद्यपणासे प्रकृती सी आराम पडला राव गेले स्वामी नगराला काही मास लोटला तयासे ब्रह्मचा सोडले मग पुन्हा आनंदी दर्शनास आले अक्कलकोटाशी घेऊन स्वामी चरणाशी आनंद झाले म्हणती व्याधी ऐसा त्याचे काय करावे महाराज अज्ञानी ते गाभार आहे मारुती तिथे चिन्ह टेता निचित मट तुम्ही बांधी येला एसा एकंद राहणार नाही कोणी ऐसा विनंती स्वामीचरणी कारवारी करीता तेथे मठभांडीला चिने घट्टी कीर्ती थी। शंकररावांची अजरामर राहिली इथे श्रीस्वामी चरित्र कथा संमत परत आदिक भक्त नवम अध्याय गौड हा श्री सु असतो उदस्तू उदयस्तु श्री महाकाली श्री महालक्ष्मी श्री महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय श्री अंबा माता की जय श्री अंबा माता की जय मा मा भारत श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ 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 समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री समर्थ समर्थ श्री स्वामी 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ

श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय गुरुचरित्र अध्याय धब्बा हा पुढच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये घेणार आहे आत्ता सध्या गुरुचरित्र सारामृतचे तीन अध्याय झालेले आहे आजची सेवा पूर्ण झालेली आहे त्याचबरोबर स्वामींचा तीन माळी जप आपण पूर्ण केलेला आहे उद्याच्या किंवा उद्याच्या सेवेमध्ये आपण पुढचे अध्याय घेणार आहोत तर अध्याय क्रमांक दहा अकरा आणि बारा हे पुढच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये घेणार आहे त्यामुळे सगळ्यांनी पुढचा लाईव्ह व्हिडिओसुद्धा जॉईन करा श्री स्वामी समर्थ जय जय समर्थ धन्यवाद